आत्महत्या करण्यास भाग पाडलं, पण अशी कोणाला परिस्थिती येऊ नये म्हणून आम्ही गावोगावी हिंडतो. पारगावमध्ये जी आत्महत्या झाली त्याच्या सुद्धा आम्ही काय केलं, त्यांचं सांत्वन केलं. त्यांचा जो भाऊ होता पाहिजे तो सगळीकडे तो उघडा पडलेला आहे, त्याचं कर्ज सुद्धा अजून पेटलेलं नाही. आणि म्हणून शेतकरी वाचवणं खूप गरजेचं आहे. येथे जमलेले सर्व शेतकरी माझ्या बापांना मी विनंती करेल तर तुम्ही कोणतीही परिस्थिती आली तरी आत्महत्येचा विचार तुमच्या डोक्यात आणू नका. सरकार जर लक्ष देत नसेल तर सरकारला फोडा, पण आत्महत्येचा विचार तुमच्या डोक्यामध्ये आणू नका. आमच्या वडील तर आम्हाला सोडून निघून गेले, पण raju sheety साहेब यांनी आमच्या डोक्यावर मायाचा हात ठेवला. त्यांनी बांधकामासाठी आम्हाला 10 लाख रुपये दिले, म्हणून मी त्यांचे फार फार आभार मानेल. आणि पुन्हा एकदा सांगेल की शेतकरी आत्महत्या करून निघून जातो, पण त्याचे मुलं बाळ आज उघड्यावर पडलेले आहेत, त्याचे विधवा पत्नी आज उघड्यावर पडलेले आहेत. आणि म्हणून या सरकारने याकडे लक्ष द्यावं. आमच्या आश्रमात अनेक आमदार आले, खासदार आले, मंत्री आले, मुख्यमंत्री आले, फक्त आश्वासन दिलं, आश्वासनाव्यतिरिक्त काहीच केलं नाही. आणि म्हणून सगळ्यांनी संघटित झाले पाहिजे. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लढणे गरजेचं आहे. आणि म्हणून सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं यासाठी आमचा कायमचा लढा आहे. आणि म्हणून आम्ही या आत्मक्लेश यात्रेमध्ये सहभागी झालो आहोत आणि शेवटपर्यंत या आत्मक्लेश यात्रेमध्ये सहभागी राहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद.
पोरा, तू चिंता करू नको.